मित्रांनो, शेठ बोललेले तू पुढे जा, मागून येतो. काय करावं आता, मी चाललेलो ते पुढं. बघा तुम्ही, जातो डेपोला, दाखवतो मी तुम्हाला डेपोला गेल्यावर. तर मित्रांनो, मी डेपोला पोहोचलेलो आहे. आताच गाडी चालू आहे, बघू शकता डेपो. गाडी चालू आहे. मी गाडी चालू केली आहे, हवा भरतो आणि गाडी रिपोर्ट करायला जातो. हा डेपो आहे, गाडी चालला भरून. गाडी कालच भरून ठेवलेली होती, आज चाललाय. नाही राव, एंट्री करतो गाडीची. अरे पठ्ठे, सकाळ सकाळ लवकर आल्यावर गाड्या जास्त नसते तिथं. एक अजून एक तासानंतर बघा किती गाड्या येतात. तुम्ही बघू शकता हा रस्ता आहे, खाली करायला चाललोय मी. आश्वी गाव, संगमनेरच्या अलीकडे आणि राहुरीच्या पुढे. तर असे रस्ते असता असल्यावर कधी जाणं व्हायचं आणि कसं जायचं बरं? डबल गाडी बसणं पॉसिबल पण नाही. घ्या रस्ते कसे आहेत, सिंगलच गाडी जाते ते सिंगलच, डबल गाडी बसणं पॉसिबलच नाही. तर मित्रांनो अशा रस्त्याला एकदम परेशान होतो माणूस, काय एकदम परेशान होतंय, काय कळत नाही, काय परेशान परेशान परेशान, पर्याय नाही, काय अवघड आहे. असो जाऊया हळूहळू, गेल्यावर दाखवतो मी. चला तर भेटूया डायरेक्ट पंपावर. मित्रांनो मी अजून नगरच्या पाठीमागे जवळपास सत्तर किलोमीटर. सांगायचं एवढंच की सकाळी मी सात वाजता घराच्या बाहेर पडलेलो आहे. किती? सात, सकाळी सात, आता वाजलेत नऊ वाजत आलेत. तर अजून मी इकडंच आहे. घरी जायला वाजतेत बारा, बारा म्हणजे साडे अकरा बारा वाजतीलच घरी जायला. तर तुम्ही बघू शकता एक फक्त फक्त आणि फक्त चारशे साडेचारशे रुपयामध्ये सकाळी सात ते संध्याकाळी बारा साडे अकरा बारा वाजेपर्यंत कामावर आहे, काय तर फक्त साडेचारशेसाठी. तर विचार करा तुम्ही, एकदा जिम्मेदारी अंगावर पडली ना तर हजा मजा सगळ्या गोष्टी विसरून जावं लागतात. आपले स्वप्न काय बघितले होते आपण, काय आहे काय स्वप्न, काहीच विषयच नसतो डोक्यात. फक्त काय जिम्मेदारी, आपलं घर, सगळ्या गोष्टी विचार करावा लागतो. तर अजून सकाळपासून एका टायमाला जेवण केलं मी, फक्त आणि फक्त एका टायमाला. तर बघा काम आणि कष्ट किती महत्वाचं आहे. जिम्मेदारी जोपर्यंत नव्हती तोपर्यंत हजा मजा काय वेगळ्याच गोष्टी होत्या. आणि जोपासून जिम्मेदारी अंगावर पडल्या तोपर्यंत दिवस नाही बघायचा, रात्र नाही बघायची, काय नाही काय नाही काय नाही, फक्त आणि फक्त पैसा. म्हणजे ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्या गोष्टी फक्त. तर बघा तुम्ही काय करायचं, कसं काय असतं. सांगायचं तात्पर्य एवढीच की जोपर्यंत जिम्मेदारी अंगावर नाहीत ना आपल्या, तोपर्यंत हजा मजा करून घ्या. जो स्वप्न आहे ते पूर्ण करायचे प्रयत्न करा, नाहीतर मग काय एकदा जिम्मेदारी अंगावर पडल्यानंतर स्वप्न नाही, काय नाही काय नाही काय नाही काय नाही, टायमिंगला जेवण भेटत नाही, काय विषय नाही. तर हा लाभ हाल भेट फक्त हाल आयुष्यात आहे ना, फक्त हाल येतात. त्यामुळं जोपर्यंत एकटे येतं तोपर्यंत काळजी घ्या, सगळ्या गोष्टीचा विचार करा किंवा पैसा कमवायचा प्रयत्न करा तुम्ही जोपर्यंत जिम्मेदारी नाही तोपर्यंत. नाहीतर मग काय सगळ्या गोष्टी ना अवघड होऊन जात्यात. आता मी अजून भरपूर लांब आहे, तर विचार करा तुम्ही, फक्त साडेचारशे रुपयासाठी मी सकाळी घराच्या बाहेर पडलेलो आहे सात सात वाजता. तर अजून इकडेच आहे, घरी जायला वाजते बारा. मग बघा तुम्ही किती हालन काय असेल. दिवसाला एक टायमाचं जेवण फक्त, एवढा विचार करा तुम्ही.
तर अजून जायला टाईम आहे, अजून अंधार होतोय. अंधार म्हणजे एवढा टाईम झाला म्हणलो अंधार तर असणारच आहे. रस्ता खराब आहे, काय कळत नाही. जर रस्ता चांगला असता तर आतापर्यंत घराच्या जवळजवळ गेलो असतो. तर तुम्ही बघू शकता किती अंधार आहे इकडं. तर चला मित्रांनो, घरी गेल्यावर बघू किती वाजतात काय नाही सांगू.
आत्ता वाजलेत साडे अकरा, मी आलेलो आहे घरी. तर आता जेवण करायचं आहे. तुम्ही बघा, सकाळी गेलतो साडेसात वाजता घरातून बाहेर, आता वाजलेत बारा, साडे अकरा बारा. आणि उद्या सकाळी परत जायचं सात वाजता. आणि आमच्या गृहमंत्री गृहमंत्र्यांना झोप आलती, पण त्या पण जेवल्या नाहीत. आत्ता बनवलं आहे, आत्ता जेवण करू आणि झोपू. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय.